हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तुमच्या सगळ्यांचं माझ्या दैनंदिन ब्लॉगमध्ये खूप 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 स्वागत आहे. खरं सांगू का, आजचा दिवस खास आहे असंच समजून चालायचं नेहमी, कारण प्रत्येक दिवस आपल्यासाठी काहीतरी घेऊन येतो नक्कीच. नवी संधी, नवी प्रेरणा आणि काहीतरी शिकण्यासारखं. आजच्या व्लॉगमध्ये मी माझ्या रोजच्या जीवनातले काही क्षण, अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग सुरू करूया आजचा खास दिवस नवीन उत्साहाने आणि नवी ऊर्जा घेऊन. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे 7:15 वाजलेले आहेत. शिव स्कूलला चालला आहे, तर त्याला सोडायला आले मी खाली. तर त्याला सोडायला आले असंच मी वॉक करायला जाणार आहे. तर इथे त्याचं स्कूलमध्ये आज क्रिकेटची ॲक्टिव्हिटी आहे, त्यामुळे तो बॅट घेऊन गेला आहे. तर तो स्कूलला गेला आणि मी वॉकिंग करून घरी आलेला आहे आता. तर इथे मी आता मशीन लावणार आहे सगळ्यात पहिल्यांदा. तर आंघोळ वगैरे केली आल्यानंतर आता सगळ्यात पहिल्यांदा मी मशीन लावते. तर मशीनमध्ये कपडे नाही धुणार आहे, फक्त ब्लँकेट आणि एक बेडशीट वगैरे आहे, थोडी एक छोटीशी गोदडी आहे. तर ते छानपैकी आता मशीनला लावून देऊयात आणि नंतर आता मशीनमध्ये धुवून होईपर्यंत आपली बाकीची कामं पण उरकतील. तर इथं स्टार्ट करूयात. तर 1-1.5 तास तरी लागतो मशीनला, त्यामुळे तोपर्यंत माझी बाकीची कामं उरकून घेते मी. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मी देवपूजा करणार आहे. तर आल्यानंतर मी आंघोळ वगैरे केली, मशीन लावली, आता देवपूजा करणार आहे सगळ्यात पहिल्यांदा. हे माझं रोजचं सकाळचं आंघोळ केल्यानंतरचं काम असतं, त्यामुळे आता पूजा करूयात. सकाळी सकाळी पूजा केली ना खूप दिवस असा मस्त प्रसन्न जातो. आणि आज सकाळी ना नेहमीप्रमाणे लवकर उठले आणि विचार केला, आयुष्य ना खूप वेगाने बदलते, पण आपण ते खरंच जगतोय का? किती वेळा आपण मोबाईलमध्ये, सोशल मीडियामध्ये इतकं बिझी होतो की आपल्याला आसपासचं जगच दिसत नाही. म्हणून ठरवलं आजचा दिवस मोबाईलपासून थोडा लांबच राहायचं आणि मस्त कामामध्ये बिझी राहायचं. पण कसलं काय, शूटिंगसाठी तर मोबाईल घ्यावाच लागला ना. पण खरं सांगू का, आज ना मी फक्त कामासाठी मोबाईल घेतला, अदरवाईज मी काहीच मोबाईलमध्ये जास्त पाहिलं वगैरे नाही, रोजच्यासारखं रोज जसं पाहते तसं. तर आता छान अशी माझी पूजा झालेली आहे. आता पूजा झाल्यानंतर मी थोडासा ब्रेकफास्ट करणार आहे आणि ब्रेकफास्टला आज मी साऊथ इंडियनच केलेलं होतं. आप्पे खाणार आहे. त्यांना पण डब्याला मी शिवला आणि विजयला साऊथ इंडियन केलं होतं, म्हणजे डोसे पण केले होते आणि आप्पे पण केले होते. तर डोसे आणि आप्पे दोन्ही पण दिलेत मी आणि चटणी. तर ते नाश्त्याला आणि जेवणाला दोन्ही पण खाऊन टाकतील. तर इथे मी आता चहा घेतला आहे आणि मस्त आप्पे आणि चटणी घेतली, एकटीच एन्जॉय करते. तर तुम्ही पण या माझ्याबरोबर नाश्ता करायला. तुम्ही दररोज दररोज काय बनवता हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. खरंच खूप टेन्शन असतं रोज रोज काय नाश्त्याला बनवायचं. तर नाश्ता वगैरे झाला आणि आता काय करायचं मला ना दळण करायचं आहे दोन्ही पण, बाजरीचं आणि गव्हाचं. तर इथे मी थोडंसं पीठ राहिले ते थोडंसं चाळून ठेवणार आहे आणि या साईडला ठेवणार आहे. ते डबे घासून ठेवले तिथं मी दोन्ही पण. आणि मी नेहमी पीठ संपल्यानंतर डबे घासूनच ठेवते, धुवून घेते आणि मग त्याच्यानंतर परत पुन्हा पीठ ठेवते साठवून. तर इथे संध्याकाळच्या भाजीची तयारी, इथे मी छोले भिजत घालते. छोले थोडेच आहे, याच्यामध्ये बटाटा मिक्स करेल आणि मस्त अशी छोले बटाट्याची भाजी करणार आहे. त्याबरोबर मस्त चमचमीत असे खुसखुशीत असे आपण मालवणी वडे करणार आहोत, कोंबडी वडे. तर इथे मशीनमध्ये माझे ब्लँकेट वगैरे धुवून झाले. आता त्याला मी बाहेर सुकत घालणार आहे. जास्त ते पूर्णपणे पिळून निघले, फक्त आपल्याला थोडंसं सुकत घालायचं आहे. तर ते सुकत घातलं आणि त्याचबरोबर कपडेसुद्धा धुवून घेतले मी. त्यामुळे इथे आता मी जे कपडे वगैरे झाले तर आता लादी पुसायची बाकी आहे, तर लादी पण पुसून घेणार आणि नंतर मस्त आरामशीर दळण करत बसली इथे मी आता. तर इथे ना गावाकडून आणलेलं संपलं होतं, तर इथे तात्पुरतं घेतलं होतं, एक 20 किलो घेतलं होतं, तर त्यातलं थोडंच राहिले आणि आता मस्त दोन्ही पण दळणं करून घेते मी. तर आजचा दिवस ना खरंच खूप बिझी होता, एक झालं की एक झालं की एक, सगळी कामं उरकत होते. तर आता दळणं करते मी छान अशी. तर दळण करून झालं दोन्ही पण. आणि ते बाजरी जी आहे ती त्याच्यामध्ये थोडंसं घाण होती, गव्हामध्ये नव्हती, कारण बाजरी गावाकडची होती, त्यामुळे थोडंसं त्याच्यात माती वगैरे असते. तर ही बाजरी ना आता मी पक्ष्यांना नेऊन टाकणार आहे. तर छान असं दळण वगैरे झालं, थोडीशी फ्रेश झाले आणि आता इथं काम चालू झाले माझं स्क्रिप्ट लिहायचं. आणि इथे मी आवाज पण टाकणार आहे आज व्हिडिओला. तर recipe च्या व्हिडिओला आवाज टाकायचे, त्याची स्क्रिप्ट लिहिते. स्क्रिप्ट लिहिल्यानंतर लगेच मी आवाज टाकणार आहे. तर कुठली recipe येणार आहे तर तुम्ही माझ्या विजयश्री होम या recipe च्या चॅनलला व्हिजिट करा, तिथे तुम्हाला माझ्या recipes पाहायला मिळतील. तर इथे आता मी आवाज टाकते. तर हे असं रोजचं असतं माझं शेड्यूल, खूप बिझी असतं. म्हणजे सकाळपासून ना संध्याकाळपर्यंत कसा दिवस जातो खरंच कळत नाही. दुपारी थोडाफार वेळ भेटतो कधीतरी. तर माझं स्क्रिप्ट वगैरे लिहून झालं, आवाज टाकून झाला आणि साईडला तिथंच ठेवलं आणि जेवण करायला बसले. तर जेवणामध्ये मी सांगितल्याप्रमाणे आज साऊथ इंडियन बनवलं होतं. डोसे सकाळी आप्पे खाल्ले, आता डोसे खाते आणि असं छान वाटतं कधीतरी फक्त असं खायला. म्हणून रोज रोज चपाती खाऊन पण कंटाळा येतो ना, म्हणून असं काहीतरी बनवत असते मी. तर 3:30 वाजलेत आता, थोडंसं आराम केला, 3:30 वाजले आणि आता शिवला घ्यायला आले इथे मी. तर आपला मंकी आलेला आहे, तर त्याला घेऊन घरी जाते आणि आता याच्यानंतर याच्याबरोबरचं रुटीन माझं चालू होणार आहे घरी गेल्यानंतर.
तर नेहमीप्रमाणे आल्यानंतर मी त्याची बॅग चेक करत असते. तर आज त्याच्या स्कूलमध्ये कोणाचा तरी बर्थडे होता क्लासमध्ये, तर त्यांना असं केक वगैरे अलाउड नसतो, पण कधीतरी देतात. तर तो कधीच खात नाही, तो घरी घेऊन येतो, काही पण असू दे, कधीच क्लासमध्ये खात नाही. डबा वगैरे चेक केला, किती खात होते, पाणी किती पित होते हे चेक केलं. त्यानंतर बुक्स वगैरे चेक करत असते मी आल्यानंतर. आणि आल्यानंतर हे थोडंसं बसतो, लगेच फ्रेश होत नाही, कारण त्याला पण कंटाळा येतो ना, म्हणून मग त्याला नंतर फ्रेश करते. आता फ्रेश वगैरे झाला आहे तो. आता इथं फ्रूट्स दिले मी त्याला खायला. तो केक खाल्ला त्याने आणि फ्रूट्स हे दिलं, ऑरेंज दिलं. आता काय करायचं आहे मला, त्याचा अभ्यास घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर ना इथे मी मालवणी कोंबडी वडे बनवणार आहे. तर इथे मी 70 रुपयाचं अर्धा किलोचं पीठ आणलं आहे. खरंच खूप छान वडे झालेले आहेत. आणि हे चाळून घेते चाळणीने पहिल्यांदा, कारण की हे 2 तास तरी भिजायला हवं, त्यामुळे मी इथे मळून ठेवते पीठ भिजण्यासाठी अगोदर आणि नंतर त्याचा अभ्यास घेणार आहे. तर फक्त याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि संपूर्ण डिटेलमध्ये recipe ना मी तुमच्याशी माझ्या recipe च्या चॅनलवर जाऊन नक्की पहा, तिथे तुम्हाला पाहायला मिळेल. तर इथे थोडं थोडं पाणी घालून ना मी पिठाचा गोळा घट्ट असा मळून घेतला आहे, पातळ नाही मळायचं आहे, कारण की पीठ भिजायचं आहे आपलं. तर इथे झाकून ठेवलं आहे त्याला. आता तोपर्यंत काय त्याचा अभ्यास घेईपर्यंत इथे मला विजयच्या शर्टला बटणं लावायची होती, तुटलं होतं, तर त्याचा अभ्यास घेता घेता ते काम करते. आणि असंच थोडं छोटं मोठं काम करत असते त्याचा अभ्यास घेता घेता. आणि थोड्याशा गप्पा पण असतात, तो सांगत असतो क्लासमध्ये आज काय झालं, मी पण विचारत असते त्याला आज क्लासमध्ये काय शिकला, काय केलं, असं चालू असतं आमचं. तर आता याचा अभ्यास झाल्यानंतर तो मला सांगत होता की उद्या आमच्या क्लासमध्ये ॲक्टिव्हिटी आहे, तर त्याच्यासाठी काही घ्यायचं आणायला जायचं आहे आम्हाला खाली. तर त्याचा अभ्यास पहिल्यांदा होऊन देऊया आणि नंतर आपण खाली जाऊयात. आणि मी कुकर पण लावून दिला, म्हणजे शिजेल तोपर्यंत, नंतर मग भाजी बनवायची आणि नंतर मग वडे बनवायचे. तरी ते आता आम्ही खाली आलो आहे आणि त्याला जे सामान घ्यायचे ते आपण घेऊयात. इथं स्टेशनरीच्या दुकानामध्ये आलो आहे. तर आता खालून आलो आम्ही आणि आता तो त्याचा क्लास पण आहे 7 वाजता. तर इथे मी आता वडे बनवते. छान अशी बटर पेपर घ्यायचा किंवा असं प्लास्टिकची पिशवी घ्यायची आणि त्यावर असे मस्त असं पीठ भिजलेलं आहे मऊसूत आणि असं हाताने तळ हाताने असं थापून घ्यायचं. खूप छान असे टम्म फुगतात, मी तुम्हाला दाखवते. आता हे या पद्धतीने असं आपण पुरी जशी लाटतो ना अगदी त्याच पद्धतीने पातळ थापून घ्यायचं. आणि फक्त तळताना लक्षात ठेवायचं की तेल आहे ना अगदी कडकडीत गरम झालेलं पाहिजे, मस्त फुगतात म्हणजे, नाहीतर जर कमी तेल तापलेलं असेल ना तर फुगत नाही, त्यामुळे त्या मजा येत नाही खायला. तर मस्त असं टम्म फुगतायत.
आता तुम्हाला मी प्लेटिंग करून दाखवते काय काय आहे आजच्या जेवणामध्ये. तर मित्रांनो, आजचा दिवस खूप खास होता माझ्यासाठी. काहीतरी नवीन ट्राय केलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थोडंसं वेगळं काहीतरी करून बघितलं, कारण हे वडे वगैरे आपल्याकडे बनवत नाहीत, मालवणी म्हणजे कोकणामध्ये जास्त बनवले जातात. तुम्ही देखील तुमच्या जीवनात काहीतरी नवीन शिकत राहा, मस्त आनंदी आयुष्य जगा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःला हरवू नका बरं का. तर मस्त छोले बटाट्याची भाजी, कांदा, लिंबू, त्यासोबत थोडासा गूळ, मिरचीचं लोणचं आणि मस्त असे टम्म फुगलेले कोंबडी वडे, सोबतच जिरा राईस पण केला आहे बरं का. blog आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा आणि नवीन काहीतरी शिकत राहा. जय महाराष्ट्र. बाय.